दरम्यान या संदर्भामध्ये शिवनेरी किल्ला चढत असताना manoj jarange यांच्यासोबत बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधींनी.
सरकारकडून तुमच्याशी बोलण्याचा प्रयत्न होतोय, काही मंत्री प्रयत्न करतायत. Eknath shinde जर प्रयत्न केला तर काय मार्ग निघू शकतो?
शिंदे साहेबांनी करा, अजितदादांनी करा, फडणवीस साहेबांनी करा, कोणी करा, आम्हाला अंमलबजावणी पाहिजे सगळ्या मागण्याची. आता चर्चा नको, लेखी नको, निवेदन नको, ते बस झालं आता, बस खूप झालं.
तुम्ही म्हटलात की GR जोपर्यंत काढत नाही तोपर्यंत उठणार नाही. मधल्या काळात आपण पाहिलं की सरकार खूप वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा पुढे करतं आणि आश्वासन देतं की हे तांत्रिक अडचण आहे, 6 महिन्याची मुदत हवी.
नाही, आता 2 वर्ष दिली ना, मग याच्यापेक्षा किती द्यायची? 2 वर्ष दिली, यापेक्षा काय मुद्दा असते, याच्यापेक्षा काय संयम पाहिजे? आजही संयमच आहे, लोकशाही मार्गानेच करतोय, कायद्याच्या सगळ्या नियमात राहूनच आत्ता आपण करतो आम्ही. आता तरी कोणचं वेगळं आहे? उद्याही चाललो होतो सकाळी आमरण उपोषणाला, कायद्याचे सगळे पालन करून चाललो होतो. हा, बिना पालन करता नाही चाललो, पण एक दिवस मान्य नाही आम्हाला. हा, जर सरकार एक दिवसाची परवानगी देऊ शकतं तर याचा अर्थ असा आहे सरकारनंच परवानगी रोखून धरली होती. सरकार अंमलबजावणी होईपर्यंत कायमस्वरूपी आमरण उपोषणाची परवानगी देऊ शकतं. एक दिवसाची देणं म्हणजे पुन्हा पुन्हा मराठ्यांचा अपमान करणे की मी दिली ती परवानगी आणि ते बसले होते, मग ते जास्त चीड निर्माण झाली आता नाराजीची.
फडणवीसांबद्दल तुम्ही बोलल्यानंतर भाजपचे नेते काही वैयक्तिक पातळीवरती तुमच्यावरती बोलतात, त्यामुळे आरक्षणाचा मुद्दा थोडासा म्हणजे दुसरीकडे जातो असं वाटतं.
ते न्यायचा प्रयत्न करतात, मी नाही जाऊ देत. मी तिथं कुंकडून बी बोलून आलो तरी शेवटी पुन्हा आरक्षणापाशीच येतो. त्यामुळे मी याच्यापासून नाळ तुटू देत नाही ना. ते गैरसमज, दोन विचार पसरायचं काम करतायत, वेगळं वेगळं पटवून द्यायचं काम करतायत. पण समाजाला माहिती आहे ना आपलं हित कुठे आहे आणि आपल्या हितासाठी कोण लढतं हे समाजाला माहिती आहे. म्हणून समाज एका हाकावरती एवढं येतो, सोपं नाही हो. पावसा पाण्यात झोडपत आलेत मोटरसायकलवर माझे लेकरं.
खरं तर याआधी आंदोलनाचे अनेक टप्पे आपण पाहिले, मात्र ती आंदोलनं एका ठराविक टप्प्यावरती गेल्यानंतर स्थगित झाली होती. यावेळी असं होणार नाही असं manoj jarange म्हणतायत. त्यामुळं सरकारसमोर अर्थातच हे मोठं आव्हान असणार आहे. कॅमेरामन अमोल गवाळेसह मंदार गोंजारी, ABP Majha, किल्ले शिवनेरी.
मोर्चा निघण्याच्या 2 दिवसांच्या पूर्वी manoj jarange.